दत्तात्रय दादाराव कोठावळे, राहणार नारी, तालुका बार्शी, गट नंबर 307 चा क. इथं सोयाबीन वाळू घातलं, वाळवून ठेवलेलं होतं. आणि संध्याकाळच्याला गुरुवारी संध्याकाळी सोयाबीन शुक्रवारी न्यायचं होतं, गुरुवारी संध्याकाळच्याला भरून ठेवलं आणि शुक्रवारी न्यायचं होतं तर गुरुवारी संध्याकाळीच सोयाबीन नेलं. 215 मधलं बी इथंच आणून ठेवलं होतं. दोन्ही गटातलं 3-4 एकरातलं सोयाबीन एक ठिकाणीच वाळविलं होतं.
किती कट्टे होतं इथं?
इथं 30 कट्टे होते, त्यातलं 26 नेलं आणि 4च ठेवले.
किती किती खर्च, किती उत्पन्न होतं, किती आलं असतं त्याचं पैसे?
80-90 हजार रुपये तर डोळे झाकून आला असता आता.
किती खर्च झाला यासाठी?
याला खर्च 50,000 रुपये झाला. काढणीचा आणि ह्याचा मजुरीचा आणि मशनीचा आणि ह्याचा बाकीचा तर पहिला खर्च वेगळा असते, पेरणीचा ह्याचा सगळं तर सोयाबीनच परवडत नाही, हाय त्यातनं बी गेलं.
तुम्हाला कशी कधी कळालं की बाबा इथनं सोयाबीन गेली?
सकाळी शेतात आल्यानंतरच.
काय बघितलं तुम्ही?
आल्या आल्या बघितलं तर थापीच नाही. बघितलं पुन्हा तर कसं नेलं काय नाही, पुन्हा मग ती चौकशी केली, वाटत दिसली खाली त्या खाली अशी तुरीतनं पलीकडे लांब नेले खाली आणि तिथनं त्या रोडला काढलं तिकडं, समोरून नेलंच नाही.
म्हणजे ते जातानाची वाट तयार झाली का ती दादा?
हां, जातानाची वाट तयार झाली त्यांची. हां.
मग चारच कट्ट ठेवलेत ना?
4च कट्टे ठेवले.
काय इथं कॅमेरे वगैरे काय?
काय नाही, काय नाही, कॅमेराही नाही काय.
पोलिसात काय तक्रार वगैरे दिली काय?
अर्ज दिलाय काल जाऊन. हां.
काय म्हणले पोलिस?
तपास करतो म्हणले.
परवा दिवशी गेले ना सोयाबीन?
परवा दिवशी गेले, काल गेलो होतो मी.
आलते का कोण? नाही
नव्हतं कोण आला अजून.
चालतंय. काय मागणी आहे तुमची नेमकी आता?
काय नाही, ह्याची काहीतरी चौकशी व्हावी का, मला तर भरपाई तरी काहीतरी मिळावी, काहीतरी व्हावं.